कमिशनर PMC उभे आहोत. मी इथं पुणे महानगरपालिकेचं एक जलकुंभ आहे, तिथं सप्लायचा काहीतरी प्रॉब्लेम आहे ते पंपिंग स्टेशनला. आणि काल मी धनकवडी, कात्रज वगैरे भागात फिरत होतो, तर इथल्या अनेक सोसायटी धारकांनी आणि नागरिकांनी मला निवेदन दिलं की दादा, आमच्याकडे नियमित दाबांनी लाईट मिळत नाही. तर इथं जागा पण आहे आपली कॉर्पोरेशनची, इथं तुम्हाला सबस्टेशन पण उभं करायचं आहे. जरा नवीन जी पद्धत आहे, मी परवा संजीव कुमारला पण सांगितलं की पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या, नव्या मुंबईसारख्या जिथं जागेला खूप महत्त्व आलं आहे, तिथं असं कॉम्पॅक्ट जी नवी पद्धत आलेली आहे ते करून तुम्ही हे करा ना, उभं करा ना सबस्टेशन. नाही नाही, पण मला लगेच पाहिजे. आपल्या पारेशांच्याकडेच येईल ना सबस्टेशन? लोकेश चंद्रा, इथं किती 33 बायचं कितीच लागेल इथं सबस्टेशन?
टोटल
इथं 33 बायचं टाकायचं म्हटलं तर काय? हॅलो, मी तुम्हाला विचारू. हा, मग 33 बाय 11 टाकला तर माझा इथल्या पाण्याचाही प्रश्न सुटेल आणि माझ्या इथल्या नागरिकांचाही प्रश्न सुटेल.
हो, अगदी.
ते त्याला तातडीनं, त्याला किती जागा लागेल अतिशय कॉम्पॅक्ट करायची? हा?
राऊत साहेब का?
काय?
राऊत साहेब, AC Padalkar.
600 square metre.
6000.
6 गुंठे, 6 गुंठे देतो. हा, कमिशनर म्हणतात मी देतो 6 गुंठे जागा.
हा, इथे आहे की जागा याच्यामध्ये?
ठीक आहे, ते तातडीनं.
अधीक्षक अभियंता.
महावितरण.
अधीक्षक अभियंता.
मग तुम्ही हे कोण बोलतो?
ते चीफ इंजिनियर, हे अधीक्षक.
अच्छा, सॉरी, काकडे तुम्ही बोलता. हा, पडळकर सांगा ना.
हा सर, या ठिकाणी चालेल सर, करतो. हो सर.
33 बाय
जागा या वीक मध्ये हँडओव्हर करतो.
ठीक आहे.
33 बाय 11.
22 बाय 11 सर.
33.
33 लेवल नाही सर, इथे या ठिकाणी 22 आहे.
काकडे, 33 बाय 11च्या ऐवजी 22 बाय 11 केलं तर मला परत इथल्या नागरिकांचा लाईट
नाही, अडचण येणार नाही सर.
अच्छा, मग 6 गुंठे लागेल का 22 बाय 11ला?
6 गुंठे, 6 गुंठे.
33लाही 11.
तेवढीच लागते सर.
आणि 132ला?
132ला 2 एकर कमीत कमी GIS करताना.
ठीक आहे, आता कमिशनर म्हणतात मी 6 गुंठे जागा एक आठवड्याच्या आत देतो. आता तुमच्या एसीनी आणि तुम्ही मला ताबडतोब प्रस्ताव पाठवायचा. मी वर्ण संजीव कुमारकडनं.